नमस्कार श्रोते हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली. लेखक देवा झिंजाड. जुन्या जखमांच्या खपल्या गळायच्या आतच नव्या जखमा मात्र हजर होत होत्या. एके दिवशी संध्याकाळी पारू एका बारक्या मडक्यात पाणी घेऊन दुसऱ्याच्या वावरातून मोलमजुरी करून घरी निघाली होती. अंधार अंधार पडू लागला होता. सुमनला बरं नसल्यानं त्या दिवशी पारू एकटीच कामावर गेली होती. ती लेंडीच्या ओढ्यात आलेली असताना नरपती तिच्यापुढं गपकन येऊन उभा राहिला. त्याला पाहून ती घाबरली. नरपती तिच्या शरीराकडं वरखाली बघू लागला. पारू रागानंच त्याच्यावर डाफरली. वाट सोडा भाऊजी, जाऊन द्या मला. पण तो काही वाट सोडना. जवळ जाऊन त्यानं पारूचा उजवा हात धरला. मडक्याला लावलेला एक हात सावरत तिनं त्याचा हात झटकला. ह्या गडबडीत डोक्यावरचं मडकं खाली पडून फुटलं. मडक्यातलं पाणी डोळ्यातून सांडू लागलं. डबडबल्या डोळ्यांनी पारूने विचारलं, मुडद्या, तपला विचार तरी काय हाय रं नेमका? नरपती तिच्या शरीराकडे वखवखलेल्या नजरेनं खालीवर बघत म्हणाला, हे बघ पारे, म्या ते तपलं वावर तुया नावावर करीतो, पण त्या बदल्यात मला तू पाहिजे. त्याची मागणी ऐकून पारूच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तिच्या डोळ्यातून रागाच्या ठिणग्या उडू लागल्या. विजेच्या वेगानं तिनं जवळच असलेला एक दगड हातात घेऊन सनकन त्याला मारला. त्यानं हात मध्ये घातला नाहीतर डोकंच फुटलं असतं. असा अनपेक्षित प्रतिकार होईल असं त्याला अजिबात वाटलं नव्हतं. तो थोडासा गांगरला, पण झपझप निघालेल्या पारूला पुन्हा आडवा झाला. तिचा हात ताकदीनं धरत तिला पुन्हा ओढ्याकडं वळचणीला ओढू लागला. ती हात सोडून त्याच्या तावडीतून निसटायचा केविलवाना प्रयत्न करू लागली. अरे सोड मुडद्या हात, सोड आई घाल्या. पण रक्ताच्या वाहण्यापेक्षा त्याच्या शरीरातून वाईट भावनांचं वाहनं जास्त वाढलं होतं. तो तिच्या चोळीत हात घालायचा प्रयत्न करू लागला. जवळ ओढून लुगडं फेडू लागला. ओरडणाऱ्या पारूचं तोंड दाबू दाबू स्वतःकडं ओढू लागला. पुरुषाच्या बळापुढं बाईचं बळ कमी पडत होतं. तिचा जीव घाबरा घुबरा झाला होता. तिच्या अंगाला घाम सुटला होता. तिला ओढ्याच्या वाळूत खाली पाडून तो तिच्या अंगावर झोपला. तिच्या शरीराशी खेळू लागला. पारूचा राग अनावर झाला. ती मनाला येईल त्या शिव्या देऊ लागली. नरपती चरफडत होता. पुन्हा पुन्हा तिला दरडावून बोलत होता. जमिनीचा आमिष दाखवून तिला भुलवू पाहत होता. ती त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करीत होती. ह्याच झटापटीत त्यानं तिच्या जोरात कानाखाली मारली. तिला त्याचा भयंकर राग आला. तिनं त्याच्या तावडीतून स्वतःचा हात सोडून घेतला आणि वाळूच्या मुठी भरून त्याच्या डोळ्यात फेकल्या.
वाळू मातकट असल्यानं त्याला पुढचं काहीच दिसेना. त्यामुळे तो गडबडला. तो डोळे चोळू लागला. त्याची पकड ढिली झाल्यावर तिनं उतानं पडल्या पडल्या त्याच्या अंगावर झोपलेल्या नरपतीच्या पोटात एक जोरात लाथ घातली. त्याला ढुंगणावर पाडलं. ती झटकन उठली. फिटलेलं लुगडं सावरून प्रचंड त्वेषानं जाऊन निरगुडीचा जाडजूड ओला फोक हातात घेतला. त्याच ओल्या फोकानं ती त्याला सनासन झोडू लागली. जोर जोरात रट्टे बसायला लागल्यावर तो बोंबलायला लागला. तरी ती मारायची थांबेना. डोळ्यात वाळू गेल्यामुळे तो आधीच गहाळ झाला होता. कुठे पळताही येईना. शेवटी तो हात जोडून विनवी विनवू लागला. ती फोक खाली टाकून कमरेचा विळा हातात घेऊन ती गरजली, आय घाल्या, थोरल्या भावाची बायको ही आईच्या जागी असतीया आणि तिच्या आबरूवर हात टाकतोय कुत्र्या. थांब, तपला बिंगच फोडीते उद्या गावात जाऊन. असं म्हणून ती जीव घेऊन घरी पळत सुटली. तिच्या डोळ्याला धार लागली होती. मनात विचारांचं काहूर उठलं होतं. घरी गेल्यावर लेकरांना काय सांगायचं ह्या विचारानं ती मनानं खूप थकून चालली होती. लेकरांच्या जीवाला घोर नको म्हणून डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंना घर यायच्या आधीच तिनं थोपवलं. लुगडं नीटनेटकं केलं. आधीच ठिगळ असलेली गरीब चोळी त्या झटापटीत फाटून गेल्यानं तिनं ती पदराच्या आड लपवली. जाता जाता मालूबाईच्या घरून एक बारकं मडकंभर पाणी घेऊन ती घरी पोहोचली. घरी आल्यावर तिनं हा प्रकार कुणालाही सांगितला नाही, कारण आधीच नरपती घराच्या मुळावर उठलेला होता आणि त्यात अशी घटना जर कळली तर पोरांच्या मनावर त्याचा वाईट परिणाम होईल, म्हणून तिनं ही गोष्ट काळजात दाबून ठेवली. तिला पदोपदी नवऱ्याची आठवण येत होती. डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. आपलं कुकू आज जर जिवंत असतं तर कुणाची हिंमत झाली नसती आपल्याकडं डोळं वर करून बघायची, असा विचार ती मनात करत होती. नशिबाला दोष देत होती. पोरांना जर हा प्रकार समजला तर उगाच भांडणं होतील, म्हणून तिनं फाटलेलं लुगडं घरी आल्यावर पटकन बदलून टाकलं. कुणाला सांगून काहीच फायदा नव्हता, कारण अशा घटनेत सगळा दोष बाईलाच दिला जातो हे तिला चांगलं माहीत होतं. एका बाजूला पोरांची काळजी आणि दुसऱ्या बाजूला नरपतीनं तिच्या अब्रूवर टाकलेला हात तिला शांत बसू देत नव्हता. ती आतल्या आत कुढत होती, आतल्या आत जळत होती, पण तिचं हे आतल्या आत जळणं मात्र कुणालाच कळत नव्हतं आणि तसं ते दिसूही देत नव्हती. चुलीजवळ बसून चुलीच्या कानात मनातली आग फुंकणीनं फुंकत होती. त्या रात्री शिल्लक राहिलेल्या बाजरीच्या कण्या शिजवून सगळ्यांनी थोड्या थोड्या खाल्ल्या.
कशीबशी त्यावरच रात्र काढली. दुष्काळ हटायचं नाव घेत नव्हता. सुमन आठ वर्षांची होऊन गेली होती. तीन चार वर्षांनी तिचं लग्न करावं लागणार होतं. पण गरिबीमुळं ती रखडणार होती. पिराजीही अकरा वर्षांचा झाला होता. चार पाच वर्षांनी त्याचं लग्न करावं लागणार होतं. पण गरीब घरात कुणीच पोरगी द्यायला तयार होणार नव्हतं आणि गरिबाची पोरगीही कुणी करायला तयार होणार नव्हतं. अनेक चिंतांनी पारूचं डोकं उठलं होतं. आला दिवस ती ढकलत होती. दुष्काळात कसं बसं घर जगवायचं काम सुरू होतं. वर्ष गेलं. गेलं नवं, कसं तरी काढलं. दुष्काळ हटवण्यासाठी पावसाच्या सरी धावून आल्या. जिकडं तिकडं आनंदी आनंद झाला. अशक्त झालेली उरली सुरली गुरंढोरं भरपूर पाणी प्यायली. तोंडात येईल असा चारा रानोमाळ फुटला. रोजानं कामाला जाऊन पारू, सीताराम अन सुमन मोलमजुरीचे पैसे घरात आणू लागले. पिराजी मात्र नुसता बसून खात होता. गाडी थोडी रुळावर येऊ लागली होती. एक दिवस पारू कामाहून आल्यावर नरपती अचानक संध्याकाळच्या येळेला तिच्या अंगणात आला. नरपती कशाला घरी आला असल म्हणून पारू काळजीत पडली. त्यानं अंगणातूनच सीतारामला आणि पिराजीला हाक मारली. ते दोघं बाहेर आले. नरपतीनं पिराजीच्या गळ्यात हात टाकून त्याला गोठ्यात नेऊन त्याच्या कानात काहीतरी सांगितलं. त्याला ते खरं वाटेना म्हणून नरपतीनं गाभण गाईच्या पोटावर हात ठेवून शपथ घेऊन पुन्हा एकदा त्याला पटवून दिलं. पारूला काही समजेना. सीताराम अन बाकीची पोरंही हे सगळं बघत होती. चेहरा पाडून अतिशय रागारागानंच पाय आपटत पिराजी पुन्हा घरात आला. पारूकडं बघून रागारागानंच विचारू लागला, आई, नरपती तात्या जे म्हणतुया ते खरं आहे का? आता काय म्हणतुया तो मुडदा? पारूनं काळजीनं आणि चिडक्या स्वरातच विचारलं. त्यो म्हणतोय तू पोटुशी आहेस म्हणून. पिर्या, तू या जीवाला काय हाडबीड हाय का नाही? पारू त्याच्याजवळ येऊन दात ओठ खातच त्याच्यावर ओरडली. सनकन एक जोराची त्याच्या कानाखाली ठेवून दिली. गयावया करणारा पिराजी नरपतीकडे बघून बोलू लागला, अय तात्या, बोल की तू आता. त्वच तो सांग त्वाच सांगितलं ना मला, आता बोल की तू. नरपती कावरा बावरा होऊन चाचरत बोलू लागला, व्हय व्हय, मग मी काय खोटं बोलतोय का काय? पारू त्याच्यावर भयंकर चिडली. तिच्या अंगाचा तिळपापड झाला. तिच्या कानाच्या पाळ्या आणि गोरा गोमटा चेहरा एकदम लाल बुंद झाला. त्याच रागात ती नरपतीवर सुद्धा धावून गेली. दात ओठ खात त्याला बोलू लागली, भाड खावा, मपल्या पोरांची माती भडकून मपल्या विरोधात उभी करतोस होय र? त्या दिवशी तुला माझा हात धरला ना वड्यात, तवाच तुझा इरादा वळखला होता म्या. तपल्या मनासारखं म्या वागले नाही ना म्हणून तुझा त्याचा बदला घेतोस होय र?
अरे पण मी पोटूशी हाय असं खोटं कुंभाड रचताना मी रांडावबाई हाय हे तरी ध्यानात घे जरा. नवरा जाऊन तीन वर्ष झाली ना मपला आता. पोटूशी राहायला मला नवरा तरी हाय का रं असा आळ घ्यायला? पारूचा रुद्रावतार पाहून नरपती आणि पिराजी दोघंही थांबले. पण नरपती पुन्हा जोशात बोलला, हे बघ पिर्या, हिचं काही ऐकू नगस. ही आऊ खोटं बोलती. त्या कोकाटे वाण्याचा वस हिच्या पोटात वाढतोय. दाताव माराय पैसा नाही म्हणती आणि मग घरात किराणा कस काय येतो येळच्या येळी? पारूच्या रागाचा पारा अजून चढला होता. आधीच अब्रूवर हात टाकल्याचा राग तिच्या मनात होताच आणि त्यात तिच्यावर असा घेतला जाणारा आळ तिच्या जीवाला जाळत होता. तिचे डोळे लाल लाल झाले होते. ती पुन्हा म्हणाली, अरे नरप्या चांडाळा, मी रांडावबाई हाय रे. पोटूशी कस काय राहीन रे कुत्र्या? मपल्याच पोराकून मपला काटा काढितो काय रे तू? पारू रागातच नरपतीच्या अंगावर धावून गेली. त्याच्याशी झटापट करायला लागली. पोरांनी तिला आवरले. नरपती पुन्हा बोलायला लागला, हे बघ पारे, तुला जर या गावात बदनामी करून घ्यायची नसल तर मपलं ऐक. तू या गावात राहू नगस. तू तुया मायरा जा. आमच्या खानदानाची बदनामी नको करूस इथं. आणि जर इथं राहिली तर मी तपल्याबद्दल सगळ्या गावात सांगून टाकीन आणि तुपलं अख्खं घर वाळीत टाकायला लावीन. मग बस बोंबलत. समोर जे काय घडतंय हे स्वप्नात घडतंय का काय असं पारूला वाटत होतं. ह्या अशा किळसवाण्या खोट्या आरोपानं तिचं काळीज आतल्या आत फाटत होतं. नवरा गेल्यानंतर जपलेली उमेद करपून चालली होती. तिची जिद्द, चिकाटी, कष्ट सगळ्या गावाला माहिती होती. पण नरपतीनं मात्र फार मोठी चाल खेळून तिला आयुष्यातून कायमची उठवायचा डाव रचला होता. ती नरपतीशी भांडत होती, शिव्या देत होती. एक दुष्काळ संपून नात्यांमध्ये आग लावणारा दुष्काळ समोर उभा ठाकला होता. सीताराम, लहानूबाई आणि सुमन हे सगळं ऐकत पुढे उभे होते. चुलत्याच्या अत्याचाराला सगळेजण घाबरत होते. हे समोर काय चाललंय हे त्यांच्या समजण्यापलीकडचं होतं. पण जे चाललंय ते आपल्या आईच्या विरोधात चालू आहे हे मात्र त्यांना जाणवत होतं. पण लहान असल्यानं त्यांचा नाईलाज होता. पारू नरपतीच्या पाया पडून विनवणी करत होती. अव भाऊजी, नका व वाटुळं करू आपल्या संसाराचं. तुम्ही म्हणताय तसं काही नाही व. पाया पडते मी तुमच्या. पोरांना नका खोटं नाटं सांगून मायापासनं तोडू. हे बघ पारे, तू नको बोलू काही आता. गपचीप घराच्या बाहेर निघ, नाही तर अख्खं घर वाळीत टाकाय सांगेन मी गाववाल्यांना.
हा सगळा गोंधळ चालू असतानाच पिराजी घरात जाऊन आड्याला रशी बांधून फाशी घ्यायला लागला. हे बघून पारू त्याच्या हातातली रशी हिसकावून घेऊन म्हणाला, तू नको घेऊ बाबा फाशी, म्याच घेते फाशी. पारू मटकन खाली बसून गुडघ्यात डोकं खुपसून ढसा ढसा रडू लागली. सुमन आणि लहानुबाई तिच्याजवळ येऊन तिला बिलगून रडू लागली. अरे पिराजी, तू थोरला हायस र, तू आज जर असं केलं तर कसं व्हायचं र आपलं? ह्यो तू या चुलता खोटं बोलतोय र, त्याच्यावर नको विश्वास ठेवूस. पारू कळवळली, पण त्याच्या डोक्यात प्रकाश पडत नव्हता. नरपतीनं घाणेरडा डाव साधला होता. तो गालात हसत होता. पिराजीला काही सुचत नव्हतं. तो रागा रागानंच म्हणाला, मी ऐकू तरी नेमकं कोणचं? आपलं घर जर वाळीत टाकलं तर आपण जगावं तरी कसं? नरपती पुन्हा बोलला, पारे, तू या घरात राहू नकोस. तू या पोटातलं पाप घेऊन तिकडं वावरात कोपी करून काशी कर. पारूच्या डोळ्याला धारा लागल्या होत्या. पोटातल्या भुकेची आग विझवावी म्हणून वयाव्या वयाच्या दहाव्या वर्षी पहिल्या नवऱ्याच्या घरी जेव्हा रात्रीच्या वेळी दुसऱ्याच्या वावरातून गाजरं उपटून आणली होती, तेव्हा जसा खोटा आरोप सासूनं नवऱ्यानं केला होता, तसाच आरोप आपल्यावर ह्याही वेळी होतोय ह्या आठवणीनं तिचं मन पुन्हा पुन्हा भरून येत होतं. बाईच्या जातीला कुणी अगदी सहजपणे बदनाम करू शकतं ह्याचं हे अतिशय विदारक उदाहरण तिच्या आयुष्यात दुसऱ्यांदा घडत होतं. तुम्ही नका जीवाला त्रास करून घेऊ पोरांनो. मपल्यावरच्या खोट्या आरोपामुळे जर आपलं घर वाळीत पडत असेल तर म्याच मपल्या जीवाचं बरं वाईट करीते, असं म्हणून ती तिथून उठून बाहेर जाऊन गुरांच्या गोठ्यात जाऊन रडत बसली. तिच्यावर आलेला आळ हा खोटा होता हे तिला माहिती होतं, पण तिला समजून घेणारं स्वतःचं घर मात्र बधीर झालं होतं. थोरल्या मुलाच्या डोक्यात विष भिनलं होतं. बाकीची पोरं लहान होती, त्यांना जास्त काही कळतही नव्हतं, त्यांचं काही चालतही नव्हतं. सगळी पोरं नरपतीला घाबरत होती. त्यानं ओढ्यातल्या अपमानाचा भयंकर असा बदला घेतला होता. ती विहिरीच्या दिशेनं चालू लागली. सगळ्यांना वाटलं आता ही विहिरीत जीव देणार, म्हणून पिराजी सोडून बाकीच्या लेकरांनी तिला अडवलं. तेव्हा ती त्यांना म्हणाली, सोडा र मला, सोडा. मी जीवाचं काही बरं वाईट नाही करणार. मी काहीच गुन्हा नाही केला हे दाखवून देईन आणि मग मरण निवाळ मनाने. पोरांनी तिची वाट मोकळी केली. ती विहिरीवर गेली. तिथं जाऊन पायऱ्यांवरून विहिरीत खाली उतरून पहिल्यांदा घटाघटा पाणी पिली. त्याही वेळी तिला दगडू आणि सासूनं मारल्यावर पळून पळून तहान लागलेली असताना तहान क्षमवणाऱ्या विहिरीची आठवण झाली. निर्जीव विहीर किती समजूतदार असते असं तिच्या मनाला वाटून गेलं. ती वर आली. तिनं विहिरीच्या पलीकडून सरमाडाची एक कोप तयार करायला सुरुवात केली. घरातून दोन चार भांडी, एक लुगडं चोळी घेऊन ती कोपीत राहू लागली. समोर हक्काची विहीर असताना त्यातून तिला पहाट उठून चोरून मारून पाणी भरावं लागत होतं.
पोरांचे खायचे प्यायचे हाल होत होते. आजूबाजूची लोकं हळहळत होती. तुळसा व बाळशीराम खूप चिंतेत पडले होते. दिवसभर लहानूबाईला सुमनकडं सोडून पारू मोलमजुरी करून जगू लागली. काही दिवसांनी नरपतीनं लहानूबाईला सुद्धा पारूपासून निर्दयीपणे तोडलं. पारूचा जीव लहानग्या पोरीसाठी झुरू लागला. तिच्या आठवणीत आलेला पान्हा ती रानावनात पिळून टाकू लागली. ती चार वर्षांची झाली होती, तरी तिला अंगावरचं दूध पिल्याशिवाय झोप येत नव्हती. ती कळवळत होती. सुमन तिला पिठात पाणी टाकून पाजीत होती. पोरीच्या आठवणीनं अनावर झालेला पान्हा कधी कधी पारू पिळून टाकत होती, तर अधीमधी संधी साधून गुपचूप रात्रीच्या अंधारात घराच्या मागच्या बाजूच्या खिडकीतून एक एक स्तन आत घालून लहानूबाईला पाजून येत होती. घराच्या आतल्या बाजूनं सुमन लहानूबाईला खिडकीत धरून बसत होती. पारू तिच्या पान्ह्याला लहानूबाईच्या पोटात सोडून पुन्हा चोरपावलांनी कोपीकडं परतत होती. सुमन बिचारी सगळ्यांना जमेल तशा भाकरी करून घालत होती. तिच्यावर मोठी जबाबदारी पडली होती. माय लेकरांची ताटातूट करून नरपती मात्र असुरी आनंदात वावरत होता. सगळं त्याच्या मनासारखं घडत होतं. एवढं करूनही तो थांबत नव्हता. येता जाता तो पारूच्या वाट्याला जातच होता. तिच्या अब्रूवर हात टाकतच होता. आगळीक करतच होता. दोन वेळच्या भाकरीचं पीठ सुद्धा कोपीच्या भो भोवती फोक फेकून देत होता. असं बऱ्याचदा होत होतं. अशा कित्येक रात्री तिला उपाशी तापाशी झोपावं लागत होतं. कालवण करून ठेवलं आणि ती बाहेर काही आणायला गेली तर कालवणात माती कालवून ठेवत होता. पाण्याच्या हंड्यात मुतत होता. कधी मधी लपून छपून मालूबाई तिला कालवण भाकर आणून द्यायची. पोरांची आठवण आली की पारू रात्री अपरात्री घरी जाऊन पोरांचा कानोसा घेऊन यायची. घरामागच्या भिंतीवर मोठ्या मायेनं हात फिरवायची. पोरांशिवाय तिला करमत नव्हतं, पण घर वाळीत टाकायच्या भीतीनं ती सगळं सहन करत होती. पारूच्या सोन्यासारख्या संसाराची माती करायचा विडाच नरपतीनं उचलला होता. एवढं करूनही तो शांत बसला नव्हता. खरं तर दिवसभर लोकांच्या रानात मजुरी केल्यावर आरामाची गरज असतानाही नरपतीच्या भीतीनं तिच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. दिवसभराची लोकांची रोजंदारी आणि रात्रीच्या अशा भीतीपोटी जागरणानं तिची तब्येत वारंवार बिघडत होती. गोऱ्या पान लेकीची उतरत चाललेली रया पाहून आई बापाच्या पोटात कालवाकालव होत होती. नियती कुठला सूड उगवत होती हे त्यांनाही कळत नव्हतं. अनेक रात्री अक्षरशः जीव मुठीत धरून पारू जगत होती, जागत होती, स्वतःचं संरक्षण करत होती.
कोपीत राहायला जाऊन आठ महिने उलटून गेले होते. एक दिवस पारू खूप दमून गाढ झोपली होती. सगळी माणसं झोपी गेल्यावर नरपती गुपचूप कोपीजवळ गेला. हळूच ताटी उघडून पारूच्या शेजारी जाऊन तिच्या शरीराशी अश्लील चाळे करू लागला. पारू तडफडून जागी झाली. नरपतीनं लगेच तिचं तोंड दाबून काही बोलू नगस असं म्हणून हळू आवाजात धमकी दिली. पारूनं त्याच्या हाताला जोराचा चावा घेतला. उशाला ठेवलेली मिरचीची अळणी भुकटीची पुडी पटकन बाहेर काढून त्याच्या डोळ्यात फेकली. डोळ्याची भयंकर आग झाली. तो कसंनुसं करायला लागला. त्याला भयंकर त्रास होऊ लागला, पण मोठ्या आवाजात त्याला ओरडताही येईना. तो खूप घाबरला. त्याला वाटलं, जर हिनं आता बोंब ठोकली तर आपलीच इज्जत जायची. तो तसाच गुपचूप डोळे चोळत ठेचकाळत घरी पळून गेला. तो गेला खरा, पण पारू मात्र रात्रभर जागीच राहिली. तिच्या मनात प्रचंड भीती आणि तिरस्कार भरत चालला होता. ती ह्या सगळ्या गोष्टीला वैतागली होती. तिला मरावं वाटत होतं. हे सगळं पोरांना आणि इतर कोणाला सांगताही येत नव्हतं, कारण कितीही जीव तोडून सांगितलं असतं तरी नरपतीऐवजी पारूलाच लोकांनी चुकीचं ठरवलं असतं. कारण पुरुषानं केलेल्या असल्या चुका ह्या समाज एका कानानं ऐकून दुसऱ्या कानानं सोडून देत असतो. ती समाजाची आदिम सवय आहे. पण अशा घटनेत स्त्री दोषी नसूनही तिला आयुष्यभर खाली मान घालूनच जगायची पाळी येते. हे वास्तव पारूला चांगल्या प्रकारे माहिती होतं. पुरुषसत्ताक व्यवस्थेत पारूची ससेहोलपट सुरू होती. एक एक दिवस ती कसा बसा ढकलत होती. मपला नवरा असता तर मपल्यावर ही येळ आली नसती, असं ती गुडघ्यात मुंडकं घालून मनातल्या मनात बोलत होती. उद्या समोर अजून काय वाढून ठेवलंय ह्याच चिंतेनं तिला छळलं जात होतं. त्यानंतर ती कित्येक महिने दिवसभर काम करूनही रात्रीची झोपूच शकली नव्हती. स्वतःचं रक्षण करायला ती स्वतःच जागल्याचं काम करत होती. आपल्या पोरांना वाळीत टाकू नये म्हणून ती नंदीवाल्यासारखं जीवन जगत होती. पण पोरांना मात्र ह्याची जाणीव नव्हती. ह्याचीच सल तिच्या मनाला लागून राहिली होती. तिचं दुसरं मन म्हणत होतं की पोरांना आपली परिस्थिती समजतही असेल, पण ते नरपतीला घाबरत असतील. स्वतःच्याच मनाला ती स्वतःच समजावून सांगत होती. आईचं मन लेकरांना समजून घेत होतं. कोपीत राहायला येऊन नऊ महिने पलटून गेले होते आणि ही गोष्ट तिनं तिच्या पोरांना सांगूनही पाहिली की बघा, नरप्या म्हणला होता ना मी पोटूशी हाय, मग झालं का मला बाळ? पण नरप्यानं पोरांना आधीच हेही सांगून ठेवलं होतं की तुमच्या आईनं तिची बदनामी होऊ नये म्हणून पोटातलं बाळ पाडून टाकलंय. सगळ्या गोष्टी विरोधात तयार केल्या जात होत्या, तरीही तिचं लढणं मात्र कुठल्याच परिस्थितीत थांबत नव्हतं. प्रत्येक दिवस काहीतरी नवीन आव्हान घेऊन उगवत होता आणि डोक्याला ताण देऊन मावळत होता.
पावसाळा सुरू होऊन दोन अडीच महिने झालेले असताना एक दिवस तांबे काकूच्या रानात खुरपणी करून पारू घरी निघाली होती. तिच्यासारखाच सूर्यही थकून भागून घरी चालला होता. कोपीत राहायला येऊन एक वर्षाहून अधिक काळ लोटला होता. ती मोलमजुरी करून घरी येत होती अन दररोज लांबून दिसणारी तिची कोपी मात्र तिला त्या दिवशी दिसत नव्हती. ती जशी जवळ येऊ लागली तशी तिला तिची कोपी पेटलेली आहे असं दिसलं. डोक्यावरची सरपणाची मोळी पटकन खाली टाकून ती पळतच कोपीजवळ गेली. मोठमोठ्यानं ओरडायला लागली, पण तिच्या मदतीला कुणीच येईना, कारण आजूबाजूची सगळी माणसं पिराच्या उरुसाला गेली होती. पाणी मारून विझवावं म्हटलं तर भांडीही कोपीतच अडकली होती. गरीब संसाराची राख रांगोळी डोळ्यांसमोर होत होती. ती घरात ती घरी पळत गेली, पण घराला कुलूप होतं. तिचा नाईलाज झाला होता. तिच्या जीवाची घालमेल सुरू होती. ती पुन्हा माघारी येऊन डोक्याला हात लावून कोपीजवळ रडत बसली होती. तिचा विलाप ऐकणारी पाण्यानं भरलेली बिचारी विहीरही डबडबलेल्या डोळ्यांनी हतबल होती. ज्या ठिकाणी कष्टणाऱ्या हातांनी हिरवी सुगी फुलवली, ज्या ठिकाणची माती अन माती मरणामातीचं काम करून बोलायला लावली, त्याच मातीच्या डोळ्यादेखत पारूचं जीवन मातीमोल होत चाललं होतं. भावकीच्या पुढं ती सपशेल हरली होती. भरलेल्या खळ्यावर नियतीनं नांगर फिरवला होता. संध्याकाळी काय खावं, कुठं झोपावं ह्या विचाराने ती काळजीत पडली होती. इठ्ठल मपली का अशी परीक्षा घेतोय हे ती स्वतःला विचारित होती. म्या काय पाप केलंय तवा मपल्या मुळावर ही सगळी लोकं उठल्यात, असा विचार करत करत रात्र होऊ लागली होती. कोपी जळून खाक झाली होती. काळ्या काळ्या अंधारात जळून काळवंडलेल्या भांड्याकडं सुन्न मनानं बघत माणूस मेल्यावर जसं सावडताना एक एक हाड बाजूला काढतात तशी ती उरलेल्या राखेला बाजूला करून एक एक गरम वस्तू लाकडानं बाजूला करून त्यात काही वाचलंय का हे बघण्याचा केविलवाणा प्रयत्न करत होती. पोटाला मारून वीस रुपये साठवले होते, त्याचीही राख झाली होती. हाती काहीच गवसत नव्हतं. सगळं किडूक मिडूक जळून गेलं होतं, तिच्या नशिबासारखंच. विहिरीकडं कुणीच फिरकलं नव्हतं. सगळेजण उरुसात दंग होते. तिच्याकडं अंगावरच्या लुगड्याशिवाय काहीच शिल्लक राहिलं नव्हतं. त्यामुळे ती मोठ्या आशेनं घरी गेली, पण तोवर घरी कुणीच आलं नव्हतं.